श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, तेवीस एप्रिलला काय आहे? तेवीस एप्रिलला आहे चैत्र पौर्णिमा आणि आपणा सर्वांना माहिती आहे की पौर्णिमेचा योग हा अत्यंत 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 असा प्रभावी आणि अत्यंत असा महत्त्वाचा असतो. ज्यावेळेस आपल्याला काही उपाय करायचे असतात, काही सेवा करायची असतात, तर त्या सर्वांसाठी आपल्याला पौर्णिमेचा योग अत्यंत महत्त्वाचा असतो. पहा, पौर्णिमेला आपण आपल्या कुल कुलदेवीची त्याचप्रमाणे कुलदेवतेची ही सेवा करतो, कारण पौर्णिमेला केलेली सेवा ही साक्षात कुलदेवी, कुलदैवत, त्याचप्रमाणे आपले जे कोणतं ग्रामदैवत असेल किंवा इष्टदैवत असेल किंवा तुम्ही विष्णू नारायण म्हणा, विष्णू विष्णू लक्ष्मी म्हणा किंवा कोणत्याही देवतेची तुम्ही पौर्णिमेला केलेली सेवा ही प्रत्यक्ष त्यांच्यापर्यंत जाते. पहा, बहुतेक स्वामी भक्त जे आहेत ते प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण करतात. का करतात? की आपण पौर्णिमेला जी कोणती सेवा करू, जे कोणते उपाय करू, हे प्रत्यक्ष साक्षात त्या देवतांपर्यंत जातात. तर ह्याही पौर्णिमेचा योग अत्यंत महत्त्वाचा आणि अत्यंत मोठा आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे चैत्र पौर्णिमा, माघ पौर्णिमा, ह्या पौर्णिमेंना अत्यंत अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. ह्या पौर्णिमा खूप मोठ्या आणि खूप महत्त्वाच्या पौर्णिमा मानल्या जातात. हा जो योग आहे हा अमृत योग म्हणायलाही हरकत नाही आणि हा योग पुन्हा नाही. म्हणून आपल्याला ह्या दिवशी काय काय सेवा करायच्या आहेत हे मी सांगणार आहे. तर सर्वात प्रथम जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अतिशय महत्त्वाची माहिती आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. जे काही उपाय सांगणार आहे त्या उपायांपैकी किमान एक जरी उपाय तुम्ही केला तरीही तुमच्या जन्माचं सार्थक व्हायला खूप मदत होईल. तुमच्या कोणत्याही समस्या असो, अगदी तुमच्या घराला नजरदोष, वाईट बाधा, काळी पीडा, करणे बाधा, त्याचप्रमाणे काही निगेटिव्हिटी म्हणा किंवा घरामध्ये लक्ष्मी नांदत नाही, घरामध्ये कंटिन्यू आजारपण चालू आहे, पैसा येत नाही, धनप्राप्तीची समस्या आहे किंवा लहान मुलं चिडचिड करतात, मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती नाही, मिस्टरांना कामधंदा नाही किंवा सरकारी कामासाठी प्रयत्न करताय किंवा घरामध्ये कितीही पैसा जरी आला तरी टिकत नाही, अगदी आजारपणांनी ठाम मांडून बसलेले आहेत, आजारपणा पाठ सोडत नाही, घरामध्ये येणारी लक्ष्मी स्थिर नाही, घरामध्ये कंटिन्यू नवरा बायको, त्याचप्रमाणे सासू सुना, त्याचप्रमाणे कंटिन्यू कलह कलह चालू आहे, घराला शत्रुपीडा आहे, पितृदोष आहे, वास्तुदोष आहे, हे सर्व दूर करण्यासाठी यातील एक जरी उपाय जरी केला तरीही तुमच्या समस्यांचं निरसन होईल. किंवा बहुतेक माझ्या स्वामी भक्तांच्या कमेंट्स आहे की ताई आम्हाला कुलदेवीची एखादी सेवा सांग, त्याचप्रमाणे काहींचे म्हणणं आहे की ताई आमचं लग्न जमण्यासाठी सेवा सांग. या सेवांमध्ये किमान एक जरी सेवा तुम्ही संकल्पयुक्त जर केली तर तुमचं निश्चित निश्चित सर्व सर्व समस्या, सर्व सर्व इच्छा पूर्ण होणार आहे. तर सर्वात महत्त्वाची मी सेवा सांगते.
हे पहा, मी यापूर्वीही एक व्हिडिओ टाकला होता, त्यामध्येही मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण मुंग्यांना म्हणजे ज्या काळ्या मुंग्या असतात, काळ्या मुंग्यांना साखर आणि गव्हाचं पीठ, साखर आणि गव्हाचं पीठ जर तुम्ही त्याची मंजिरी करून, म्हणजे साखर आणि गव्हाचं पीठ थोडंसं तव्यावरती किंवा कढईमध्ये भाजायचं, त्यामध्ये साखर ॲड करायची आणि याला मंजिरी म्हणतात. ही मंजिरी तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली पहा, भरपूर काळ्या मुंग्या असतात. त्याचप्रमाणे जिथे औदुंबराचं झाड आहे त्या झाडाखाली भरपूर मुंग्या असतात. त्या झाडाखाली नेऊन ही जर मंजिरी त्या मुंग्यांना जर टाकली तर त्याचं फळ अनन्यसाधारण असं आपल्याला भेटतं. खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं फळ भेटतं. आणि काळ्या मुंग्यांना हे टाकल्यामुळे आपले ज्या काही समस्या आहेत त्या दूर होतात, आपली जी काही पितृदोष आहे तोही कमी होण्यामध्ये मदत होते. हा झाला पहिला उपाय. दुसरा उपाय सांगत आहे. दुसरा उपाय असा आहे की गोट्याचा नारळ भेटतो पहा, म्हणजे नारळ भेटतो तो न कापताच असे दोन गोटे एकत्र भेटतात पहा, किंवा दोन वाट्या घ्यायच्या आहे नारळाच्या, दोन वाट्या घ्यायच्या नारळाच्या, त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, रवा रवा तव्यावरती छान असा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजून झाल्याच्या नंतर त्यामध्ये साखर ॲड करायची, साखर ॲड करायची आणि ते साखर आणि रवा एकत्र करून तुम्हाला एका नारळाच्या वाटीमध्ये तो पुरेपूर भरायचा आहे. पूर्ण वाटी खोल पूर्ण भरायची आहे, पूर्ण वरच्या थरापर्यंत वाटी पूर्ण भरून घ्यायची आहे नारळाची. ती भरून घेतल्याच्यानंतर जी दुसरी वाटी आहे ती त्यावरती पालथी ठेवायची आहे आणि हे सर्व घेऊन तुम्हाला जिथे पिंपळाचं झाड आहे अशा ठिकाणी जायचं आहे. पिंपळाच्या झाडाखाली एक खड्डा करायचा आहे आणि त्या खड्ड्यामध्ये तुम्हाला ही जे नारळाचा गोटा आहे हा गोटा गाडून ठेवायचा आहे आणि त्यावरती पुन्हा मा माती लोटायची आहे. हे असं केल्यामुळे हे नारळामध्ये ही साखर आणि रवा ॲड करून ही मंजिरी जर तुम्ही तिथे पिंपळाच्या झाडाखाली जर गाडली तर याचं अनन्यसाधारण फळ भेटतं. शेकडो कोट्यावधी सॉरी शेकडो नाही म्हणतात, हजारो कोट्यावधी लक्षावधी मुंग्यांना आपण साखर चारल्याचं पुण्य आपल्याला भेटतं. त्याचप्रमाणे जे आपले लाखो लोकांना अन्नदान केल्याचं पुण्यही यातून भेटतं. आपला पितृदोष कमी होण्यासाठी त्याचप्रमाणे नष्ट होण्यासाठी ह्या सेवेचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये उपयोग होतो. पहा, पि पितृदोष तर आपला कोण कसाच राहत नाही. पितृदोष खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपला नष्ट होण्यास या सेवेने मदत होते. अतिशय साधा सोपा उपाय आहे, तुम्ही निश्चित करा. हा झाला दुसरा. तिसरा उपाय सांगत आहे पौर्णिमेला, त्याचप्रमाणे शनिवारी किंवा बुधवारीही तुम्ही हा उपाय करू शकता. मी मागच्या व्हिडिओतही सांगितलं, पिठाचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. कणिक जी असते आपले गव्हाचे पीठ, गव्हाच्या पिठाचा एक गोळा तयार करून घ्यायचा. बाहेर एखाद्या तळ्याच्या ठिकाणी, नदीच्या ठिकाणी जायचं, तिथे जाऊन ते पिठाचे छोटे छोटे गोळे करून त्या तळ्यातील किंवा नदीतील किंवा जिथं एखादा तलाव आहे छोटासा टँक वगैरे आहे एखादा, तर तिथे जाऊन तुम्हाला त्या माशांना ते खाऊ घालायचे आहेत. पहा, घरातही तुमच्या जर फिश टँक असेल तर तुम्ही घरातील माशांना खाऊ घातले तरी चालतं, पण बाहेरच्या ठिकाणी जर आपण तलावाच्या किंवा नदीच्या ठिकाणी जर खाऊ जर घातलं तर त्याचं फळ, त्याचं जे त्याचं जे इच्छित फल आहे ते मोठ्या प्रमाणात भेटतं. म्हणून आपल्याला हे बाहेर जाऊन माशांना खाऊ घालायचं आहे. याने काय होतं तर याने आपली जी काही बिघडलेली कामं आहेत, जे काही आपले पहा एखादं डील आहे ते होता होता तुमचं राहून जातं किंवा एखाद्याचं लग्न आहे, पहा लग्न आहे ते जुळ जुळत येतं आणि पुन्हा तुटतं किंवा पाहायला जातात आणि समोरून नकार येतो, पाहायला येतात नकार येतो, हवी आहे तसे वधूवर भेटत नाही. तर म्हणजे लग्न अक्षरशः काहींची झालेली असतात पण ती तुटण्याच्या बेतामध्ये असतात. तर त्या सर्वांनी हा उपाय करून पहा, निश्चित तुम्हाला त्याच दिवसापासून खूप प्र म्हणजे खूप बदल झालेला जाणवेल. हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. फक्त घरात न करता शक्यतो बाहेर तलावात किंवा न एखादं नदीचं ठिकाण वगैरे असेल तर तिथं जाऊन जर तुम्ही हा उपाय केला किंवा एखाद्या विहिरीमध्ये जरी माशांना नेऊन ते पिठाचे गोळे जरी टाकले तरीही अतिशय उत्तम. आणि पौर्णिमेला जर केलं तर त्याचं फळ अनन्यसाधारण हे भेटणारच आहे. त्यानंतर ना चौथा उपाय सांगते तुम्हाला. चौथा उपाय हे अतिशय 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 महत्त्वाचा आहे. चौथा सॉरी ज्यावेळेस तुम्ही माशांना ते पिठाचे गोळे घालाल त्यावेळेसच तुम्हाला सॉरी माफ करा तर तुम्हाला पिठाचे गोळे वगैरे घालायचे आहेत. ते घालून झाल्याच्यानंतर ज्यावेळेस तुम्ही घरी याल, चौथा उपाय सांगते, ज्यावेळेस घरी याल, घरी आल्याच्या नंतर ना तुम्हाला एक मंत्र सांगते, या मंत्राचं पठण करायचं आहे. पौर्णिमेला या मंत्राचं पठण केलं, चैत्र पौर्णिमा आहे, अनन्यसाधारण असं फळ भेटतं. मंत्र सांगते, ओम रामदूताय नमः, ओम रामदूताय नमः. पुन्हा सांगते, ओम रामदूताय नमः. या मंत्राचं तुम्हाला एकशे आठ वेळा, एक हजार एक वेळा तुम्ही पठण करू शकता. पहा या मंत्राचं जर पठण जर केलं तर अनन्यसाधारण असं अनन्यसाधारण असं इच्छा इच्छापूर्ती जी काही तुमची आहे किंवा तुमच्या संसारामध्ये वैवाहिक जीवनामध्ये ज्या काही अडीअडचणी असतील त्या दूर होण्यासाठी याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम होतो. त्याचप्रमाणे तुम्ही ह्या पौर चैत्र पौर्णिमेला कुबेर यंत्राची, श्रीयंत्राची स्थापनाही तुम्ही तुमच्या घरामध्ये करू शकता. या आणि ह्या यंत्राची जर स्थापना जर केली तर आपणा सर्वांना माहिती आहे कुबेर यंत्र म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मी धनप्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाचं यंत्र आहे. या यंत्राची जर सेवा जर केली, श्रीयंत्र झालं, कुबेर यंत्र झालं, तर त्या घरामध्ये, ज्या घरामध्ये श्रीयंत्राची आणि कुबेर यंत्राची स्थापना केलेली आहे, लक्ष्मी माता कधीही तेथून काढता पाया घेत नाही किंवा त्या घरामध्ये कधीही कशाचीही कमी पडत नाही. त्या घरामध्ये नेहमी त्या घरातील जी महिला आहे, जी लक्ष्मी आहे, ती नेहमी हसत राहते. म्हणून आपल्याला आपलं वैवाहिक जीवन, त्याचप्रमाणे आपलं कौटुंबिक जीवन सुधारण्यासाठी, धनप्राप्तीसाठी आपण या मंत्राचा जप तर करायचाच आहे. त्याचप्रमाणे हनुमान जे हां या मंत्राचा जप का करायचा सर्वात महत्त्वाचं सांगायचं राहिलं. जो मी तुम्हाला मंत्र सांगितला ओम रामदूताय नमः, कारण हा योग असा आहे, तेवीस एप्रिलचा योग असा आहे की ह्या दिवशी हनुमान जयंती ही आहे आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे हनुमान महाराज हे मारुतीराया हे आपल्या अति आपल्या जे श्रीरामचंद्र भगवान आहेत त्यांचे अतिशय प्रिय प्रिय सेवक, प्रिय भक्त, प्रिय मित्र आहेत, म्हणून आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही काय करायचं आहे, हे दोन्ही योग साधून आलेले आहेत. पहा, पौर्णिमा पौर्णिमा म्हणजे भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आणि हनुमान जयंती म्हणलं तर भगवान विष्णूंचेच म्हणजे राम अवतारामध्ये ज्यावेळेस भगवान विष्णू होते त्यावेळेसचे मारुतीराय हे त्यांचे खूप जिवलग मित्र, तर दोघांचीही जयंती, दोघांचीही हे जे आहे ते एकाच तिथीला आलेले आहे, म्हणून आपल्याला या मंत्राचं पठण करायचं आहे. त्याचप्रमाणे मारुतीरायाच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही तेथे जाऊन हनुमान चाळीसीचं जरी पठण केलं तरीही अनन्यसाधारण फळ तुम्हाला भेटणार आहे. मारुती स्तोत्राचं पठण करू शकता, रामरक्षेचं पठण केलं तरीही चालतं. तर हा झाला चौथा उपाय. पाचवा उपाय सांगते, मारुती मंदिरामध्ये जायचं आहे. मारुती मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे. मारुती मंदिरामध्ये जर जाऊन तुम्ही या दिवशी म्हणजे हनुमान जयंतीला आणि पौर्णिमेला जर तुम्ही मारुती रायाच्या मंदिरामध्ये गेले, तिथं जर लाल कपड्याचा जो लाल कपड्याचा जो झेंडा भेटतो तो झेंडा जर तुम्ही त्या मंदिरावरती जर चढवला तर त्याने सुद्धा तुम्हाला जे अकाळ मृत्यूचं जे संकट असतं, पहा बहुतेक लोकांना ब्राह्मण किंवा ज्योतिषी सांगतात की बाबा तुझ्यावरती अकाळ मृत्यूचं संकट आहे तर तू ह्या ह्या सेवा कर. तर ज्यांना असं काही अकाल मृत्यूचं संकट आहे किंवा पहा आताच एक कलियुग आहे, कधी कुणाला देव बोलवण्याची काही गॅरंटी नसते, म्हणून आपला अकाल मृत्यू टाळावा, आपलं जीवन सुखी आणि समाधानी राहावं यासाठी आपण पौर्णिमे ह्या पौर्णिमेला म्हणा हा हा जो योग आहे हा तो अतिशय उत्तम आहे. पण काहींना विटाळ सुतक मासिक धर्म असेल समजा ते करू नाही शकत तर तुम्ही पुढच्या पौर्णिमेलाही हा उपाय करू शकता. लाल कापडी झेंडा घेऊन तुम्ही मंदिराला चढवायचं आहे, याचं फळ अनन्यसाधारण भेटतं. तुमचा अवकाळी मृत्यू टाळायला याचा खूप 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 मोठ्या प्रमाणामध्ये फ हे होतं, फायदा होतो. त्याचप्रमाणे सहावा उपाय सांगणार आहे. सहावा उपाय हा नवरा बायको ज्यांचं लग्न झालेलं आहे त्या दाम्पत्याने हा उपाय करायचा आहे. पहा, तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये ज्या काही समस्या असतील त्या दूर करण्यासाठी तुमचं घर हसत खेळत राहावं, <clears throat> नवरा बायकोमध्ये एकोपा प्रेम वाढावं यासाठी हा उपाय आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, दूध आणि दूध आणि साखर दोन्ही मिक्स करायचं आणि त्याचा जो अर्घ्य आहे तो चंद्राला द्यायचा आहे. नवरा बायको आणि नवरा आणि बायको म्हणजे दोघांनी जोडीने तुम्हाला चंद्राला अर्घ्य द्यायचा आहे. दूध आणि दह्याचा अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य देताना ते दूध जमिनीवर पडणार नाही याची काळजी घ्या. खाली एखादी परात ठेवा किंवा खोलगट भांडं ठेवा, ते दूध त्याच्या त्यामध्येच पडेल याचीही काळजी घ्या. अर्घ्य देऊन झाल्याच्या नंतर तुम्हाला ते जे दूध आहे ते तुम्ही झाडांना जरी टाकलं तरीही अतिशय उत्तम, काहीही हरकत नाही. फक्त ते जमिनीवर पडून द्यायचं नाही. यामुळे तुमचं वैवाहिक जीवन सुधारण्यास खूप मोठ्या प्रमाणामध्ये मदत होते. त्याचप्रमाणे अर्घ्य देताना काय मंत्र म्हणायचा आहे पहा, ओम चंद्रदेवताय नमः. अर्घ्य देताना दोघांनाही दोघांनीही हा मंत्र म्हणायचा आहे, ओम चंद्रदेवताय नमः, ओम चंद्रदेवताय नमः. या मंत्राचं कमीत कमी अकरा वेळा, जास्तीत जास्त एकवीस वेळा, एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा पठण केलं तरीही अतिशय उत्तम, काहीही हरकत नाही. त्यानंतर ना सहावा उपाय सांगते, तुम्हाला काय करायचं आहे पहा. पौर्णिमा म्हटलं तर माता लक्ष्मी त्याचप्रमाणे भगवान विष्णू यांचे या दोघांचीही सेवा करण्याचा अमूल्य असा वेळ, अमूल्य अशी अशी संधी आपल्याला मिळालेली असते. आणि आजचा जो योग आहे हा अतिशय उत्तम आहे. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय असणारी खीर किंवा सफेद मिठाई तुम्हाला काय करायची आहे, नैवेद्य म्हणून आपल्या देवघराच्या समोर ठेवायचे आहे. पुन्हा सांगते, नैवेद्य म्हणून देवघराच्या समोर ठेवायचे आहे. ही मिठाई ही मिठाई किंवा हे जे दूध आहे हे लक्ष्मी मातेच्या समोर ठेवायचं आहे आणि त्यावरती एखादं झाकण किंवा कवर वगैरे त्याला लावून द्यायचा, म्हणजे देवीच्या समोर ठेवायची. त्यानंतर ना तुम्हाला ती मिठाई किंवा तो ती जी खीर तुम्ही बनवणार आहात किंवा गोड जरी दूध केलं तरीही चालेल. हे गोड दूध केलेलं तुम्हाला टेरेस म्हणजे जर फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असेल तर टेरेसवरती घेऊन जा, त्यामध्ये पूर्ण चंद्र दिसला पाहिजे. किंवा तुम्ही रात्रभर जर तुम्ही रो हाऊस वगैरे असेल तुमचं, रात्रभर तुम्ही चंद्राच्या छायेखाली जर ठेवू शकत असाल तर अतिशय उत्तम. ते वरून कशाने तरी रफ करा, म्हणजे कवर करून घ्या आणि चंद्राच्या छायेमध्ये ते ठेवून द्या. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला घरातील सर्वांना याचा प्रसाद म्हणून ते खायचं आहे. ती मिठाई म्हणा किंवा खीर म्हणा, फक्त एक काळजी घ्या, त्यामध्ये किडे मुंगे किंवा पाल वगैरे जाणार नाही, काळजी घ्या. व्यवस्थित असं रफ करून ते ठेवून द्या, पॅक करून व्यवस्थित ठेवून द्या आणि सकाळी त्याचा प्रसाद म्हणून हे करा. हे केल्याने काय होतं तर तुमची जी लक्ष्मी स्थिर नाही आहे, तुमची जी लक्ष्मी चंचल आहे ती स्थिर होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे पहा, माणसाचं मन हे अतिशय चंचल असतं, मुलं पण आपली खूप चंचल असतात, एका ठिकाणी स्थिर बसत नाही किंवा अभ्यासाला जरी बसली तरी पण आता अभ्यास तर दुसऱ्या वेळेस लगेच दुसरं काहीतरी, तर आपलं चंचल मन स्थिर व्हावं. त्याचप्रमाणे पहा, बहुतेक महिलांचे मला किंवा बहुतेक दादांचे मला असे कमेंट्स येतात की ताई काहीतरी सांग की आमचे म्हणजे मिसेस म्हणा किंवा आमचे मिस्टर म्हणा वाम मार्गाला लागलेले आहे, वेगळ्या व्यसनाच्या नादी लागलेले आहेत किंवा वेगळ्या महिलेच्या किंवा पुरुषाच्या नादी लागले आहेत, तर ते स्थिर, त्यांचं मन स्थिर व्हावं यासाठी हा उपाय अतिशय उत्तम आहे. जी खीर, दूध किंवा जो सफेद मिठाई तुम्ही ठेवणार आहात ही तुमच्या मिस्टरांना किंवा तुमच्या मिसेसला खाऊ घाला, याने पहा त्यांचं जे चंचल झालेलं मन आहे ते स्थिर होण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे तुमची जी चंचल लक्ष्मी आहे ती स्थिर नाही तीही स्थिर होण्यासाठी मदत होईल. त्यानंतर ना अजून उपाय सांगते पहा, <clears throat> तुम्हाला काय करायचं आहे, पिंपळाचं जे झाड आहे पिंपळाच्या झाडाखाली तुम्ही सफेद मिठाई नेऊन ठेवू शकता किंवा तुम्ही साधं दूध जरी पिंपळाच्या झाडाला जर चढवलं तरीही अनन्यसाधारण फळ तुम्हाला यामुळे मिळतं. तुमचं वैवाहिक जीवन तर सुखी होतं, पण तुम्हाला जो काही पितृदोष आहे तो पितृदोषही तुमचा नष्ट होण्यासाठी मदत होते. त्याचप्रमाणे सांगते, तुम्ही आपल्या घरामध्ये जे कुलदैवतेचा टाक असेल किंवा मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर ह्या फोटोला तुम्ही अकरा सफेद कवड्या आज अर्पण करायच्या आहेत. अकरा सफेद कवड्या जर तुम्ही आज तुमच्या घरातील कुलदैवतेला जर अर्पण जर केल्या तर तुम तुमची जी काही धनसंप धनसमस्या आहे किंवा जी काही लक्ष्मी प्राप्तीची समस्या आहे किंवा तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाही, ही जी काही समस्या आहे ही समस्या दूर होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे हे अर्पण केल्याच्या नंतर तुम्हाला एकशे आठ वेळा किंवा एक जपमाळ ओम लक्ष्मी माताय नमः किंवा तुमची जी कुलदेवी असेल कुलदेवीचा एखादा मंत्र येत असेल तर त्या मंत्राचं पठण करायचं आहे. पठण केल्याच्या नंतर रात्रभर त्या कवड्या तशाच ठेवायच्या. दुसऱ्या दिवशी सकाळी उठलं की त्या कवड्या एका लाल कपड्यामध्ये तुम्हाला बांधायच्या आहेत किंवा एखादी लाल कलरची पोटली घ्यायची आहे, त्या पोटलीमध्ये बांधायच्या आहेत आणि ते त्याची पोटली करून तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायची आहे. पहा, तुम्हाला दुसऱ्या दिवसापासूनच इफेक्ट जाणवेल. तुमची जी बांधलेली लक्ष्मी आहे, तुमच्या घरामध्ये जी स्थिर लक्ष्मी नाही किंवा जी चंचल लक्ष्मी आहे ती स्थिर होताना दिसेल. तुमचा गल्ला कधीही कमी किंवा रिकामा तुम्हाला दिसणार नाही. पहा, खूप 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 अतिशय इफेक्टिव्ह उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत आणि हा म्हणजे खूप महत्त्वाचा योग आहे म्हणून जीव तोडून सांगत आहे की निश्चित तुम्ही हा योग चुकू नका, निश्चित ह्या सेवा करा. हा योग पुन्हा नाही, चैत्र पौर्णिमा आहे, चैत्र पौर्णिमेचा योग पुन्हा नाही म्हणून सांगत आहे. निश्चित सेवा करा. काही जमलं नाही तर निदान तुमचे जे इष्टदैवत आहे, कुलदेवी आहे, कुलदेवत कुलदैवत आहे, कुलदेवी आहे, त्या देवांचं किमान नामस्मरण तरी करा. पहा, काहीच जमलं नाही, तुम्ही जिथं कुठं बसलेले असाल किमान एकवीस वेळा तरी मनातल्या मनात आपल्या इष्टदेवतांचं नामस्मरण करत चला. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणत चला किंवा जो महालक्ष्मी मातेचा मंत्र मंत्र बीजमंत्र आहे तो म्हणत चला, ओम महालक्ष्मी नमः हे म्हणत चला किंवा तुमचे जे कोणते देवता असतील, ओम खंड मल्हारी मार्तंड, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, मल्हारी मार्तंड जय मल्हार असं म्हणत चला किंवा आई अंबे जगदंबे, आई अंबे जगदंबे असं तुमची जी कोणती देवी असेल त्यांचं नामस्मरण तरी करत चला. कारण नामसम नामस्मरणामध्ये जी ताकद आहे ती ताकद कोणत्याही सेवेमध्ये नाही. म्हणून मी सांगते, जे उपाय सांगितले पहा यातील एक तरी उपाय करा, कारण हा योग पुन्हा नाही. त्याचप्रमाणे पहा, बहुतेक जण सुरुवातीला सांगितलं की जे स्वामी भक्त आहेत ते आज सत्य म्हणजे पौर्णिमेला सत्यनारायण करतात. तर आजपासून जर प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही सत्यनारायण जरी करायला सुरुवात केली तरीही तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता, त्याच त्याचप्रमाणे विष्णू नारायण महाराजांचा सर्वांचा आशीर्वाद तुमच्या घराला लावायला सुरुवात होईल. अतिशय साधी सोपी सेवा होती. मान्य आहे व्हिडिओ मोठा होत आहे, पण एकही अक्षर हे व्यर्थ नाही आहे. प्रत्येक प्रत्येक सेवा तुमच्यापर्यंत पोचवा पोचवावी हीच तगमग आहे. व्हिडिओ होता होईल तितका शेअर करा, कारण यामध्ये मी नऊ दहा उपाय सांगितले आहे. या दहापैकी एक जरी कोणी उपाय जर केला, कोणत्याही माझ्या स्वामी भक्ताचं जर कल्याण झालं, मला आशीर्वाद जर लाभले तर खूप छान होईल. तुमचे आशीर्वाद मला मिळत आहेत. आपले सबस्क्रायबर वीस हजार झालेले आहेत, त्यामुळे सर्वांचं मनापासून खूप खूप आभार. असंच प्रेम, असेच आशीर्वाद नेहमी राहू द्या. होता होईल तेवढं तुमच्या ताईला सहकार्य करत चला, व्हिडिओ शेअर करत चला, कमेंट्स करत चला. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ महाराज जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.